17 जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. FRP थकविणारे कारखाने रडारवर. 5 कारखान्यांवर RRC कारवाई शक्य. 440 कोटींची FRP थकीत. पुणे. खरीपात 25 लाख क्विंटल बियाणे उपलब्ध होणार. कापूस, सोयाबीन बियाणे पुरेसे राहण्याची शक्यता. नवी दिल्ली. देशातून तेलबिया पेंड निर्यातीत विक्रमी वाढ. मोहरी, शेंगदाणे, राईस ब्रॉन, एरडी पेंड निर्यातीत घट. सांगली. कर्नाटकातून गुळाची आवक मंदावली. मागणी कमी झाल्याचा परिणाम, दर टिकून. जळगाव. खानदेशात केळीची आवक वाढली. सिंधुदुर्ग. हापूसच्या दरात किंचितशी घट. प्रति डझनाला 500 ते 700 रुपये दर. नाशिक. हमाली, तोलाई, वाराई कपातनीविना कांदा लिलाव सुरू. हमाल व्यापारातील वादांवरून काही ठिकाणी पुन्हा बंद. नांदेड. ज्वारी कडबा दर निम्म्याने घटले. कडबा 700 रुपये शेकडा, ज्वारीचा दरही 2,500 वर. पुणे. वादळी पावसाचा इशारा. जिल्हा कोल्हापूर. चैत्र यात्रेचे मुख्य दिवशी श्री ज्योतिबांचा डोंगर फुलला. पुणे. थेट फूड पार्कमध्ये शिका अन्न प्रक्रिये उद्योजकतेचे धडे. शुक्रवारपासून 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण. पारगाव. लाखनगावात पाण्याअभावी पिके करपली. पुणे. उन्हाळी सुट्ट्यांसाठी एसटीच्या जादा 63 गाड्या. तालुका शिरूर. तळेगाव ढमढेरे बाजारात शेळ्या मेंढ्यांच्या विक्रीत वाढ.
पुणे. गळीत हंगाम आटोपल्याने साखर कारखान्यांवर शुकशुकाट. छत्रपती संभाजीनगर. नुकसान 8,000 हेक्टरवर. मराठवाड्यातील प्राथमिक अहवाल. 30,335 हेक्टर फळबागांना फटका. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात वादळी पाऊस. नांदेड. नांदेडला किनवट, मुखेड तालुक्यात अवकाळी पाऊस. बुलढाणा. शेगाव, खामगाव तालुक्यात गारपीट.